आज आपण रॉन चेर्नो यांच्या माइंड ब्लोईंग पुस्तक टायटनबद्दल बोलणार आहोत, जे तुम्हाला अमेरिकन इतिहासातील सर्वात श्रीमंत व्यक्ती जॉन डी. रॉकफेलर यांच्या अविश्वसनीय प्रवासाबद्दल सांगेल. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की कसं एक सामान्य व्यक्ती आपल्या बुद्धिमत्तेने, दूरदृष्टीने आणि कठोर परिश्रमाने जगातील सर्वात मोठा उद्योगपती बनू शकतो. रॉकफेलर हे केवळ पैसे कमावणारे नव्हते, तर त्यांनी व्यवसायात प्रणाली कशी तयार करायची, कार्यक्षमता कशी आणायची आणि स्पर्धेवर मात कशी करायची हे जगाला शिकवलं. उदाहरणार्थ, त्यांनी तेल उद्योगात अक्षरशः क्रांती घडवली, जिथे त्यांनी छोटी छोटी कंपन्या एकत्र आणून एक विशाल साम्राज्य उभं केलं. हे पुस्तक त्यांच्या आयुष्यातील अब्जावधी संपत्ती, त्यांच्यावरील आरोप प्रत्यारोप आणि त्यांच्या दानधर्माबद्दलही खूप बारकाईने माहिती देतं, कारण ते एक मोठे परोपकारीही होते. थोडक्यात, टायटन हे केवळ एका माणसाच्या यशाची कथा नाही, तर ते व्यवसाय, नेतृत्व आणि आर्थिक इतिहासातील महत्त्वाच्या धड्यांचा एक खजिना आहे. तर मग एका टायटनच्या आयुष्यातून व्यवसाय आणि आयुष्याचे धडे घेण्यासाठी आजच हे पुस्तक वाचा.